आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज आम्ही चाललो आहोत नवी मुंबई ulwe येथील रामबागेत. अतिशय विस्तीर्ण परिसरात, सुंदर परिसरात आणि बामणडोंगरी स्टेशनपासून अगदी चार किलोमीटरच्या अंतरावर वसलेली ही सुंदर अशी बाग. आम्ही बाग बघण्यासाठी निघालो आहोत. अस्ताला जाणारा सूर्य आणि त्यांच्या साक्षीने आम्ही या बागेकडे निघालो आहोत. बागेमध्ये एंट्री केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला दिसून येईल सुंदर असा पार्किंगची व्यवस्था असणारा हा परिसर. पर्यटक येथे दोन चाकी, चार चाकी गाड्या घेऊन येण्याचा ये घेऊन येत असतात, त्याच्यामुळे त्यांच्या पार्किंगची सुंदर अशी व्यवस्था करण्यात येथे आलेली आहे. सृष्टीच्या रंगाची विविध छटा येथे आपल्याला पाहता येतील. सुंदर अशा या परिसरात एक बाजूलाच विस्तीर्ण आकाराचं हे मैदान आहे. मुलांना खेळण्यासाठी, क्रिकेट खेळण्यासाठी, फुटबॉल खेळण्यासाठी हे मैदान राखीव ठेवण्यात आलेले आहे. अनेक तरुण येथे या मैदानाचा लाभ घेताना पाहत. विविध वृक्ष अगदी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विविध वृक्ष हे विद्युत रोषणाईने सजवलेले आहेत. लहान मुलांसाठी येथे खेळण्याची व्यवस्था केलेली आहे. आमचे बच्चे कंपनी या खेळण्याचा आनंद घेताना दिसून येत आहे. सृष्टीच्या रंगाच्या विविध छटा येथे आपल्याला पाहता येतील. कापूस पिंजून ठेवलेल्याप्रमाणे पसरलेले ढग आणि या ढगाच्या छायेखाली विस्तीर्ण परिसरात वसलेले हे वृक्ष, बाजूला असलेले मंदिर, आजूबाजूला मुक्त व्यवहार करणारे हे पक्षी, निसर्ग आणि मानवाचे प्रयत्न यांचा सुंदर असा मेळ या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत खेळण्यासाठी विविध प्रकारचे प्रकारची उपकरणे ही इथे ठेवण्यात आलेली आहेत. येथील सृष्टीचा सुंदर असा नजारा आपण पाहू शकता. संध्याकाळची वेळ आणि अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या साक्षीने नयनरम्य निसर्गाचा सुंदर असा सोहळा, सृष्टीचा सुंदर असा सोहळा आपण येथे पाहू शकता. नव नववर्षाच्या स्वागतासाठी येथील वृक्ष हे विविध रंगाच्या विद्युत रोषणाईने सजवलेले आहेत, आपण पाहू शकता. मित्रांनो, मी जुलैमध्ये आलो होतो, या बागेमध्ये भेट दिली होती. त्यावेळचा निसर्ग आणि आत्ताचा निसर्ग यात खूप फरक पडला आहे. त्यावेळी छोटी छोटी असणारी झाडे आता सुंदररित्या आकार घेतली आहे या झाडांनी. अगदी फुलझाडंही फार मोठ्या प्रमाणात सजवलेली आहेत. विविध मोठाले वृक्ष विद्युत रोषणाईने सजवलेले आपण पाहता येतात. मी म्हटलो आहे की सृष्टी, निसर्ग आणि मानव यांच्या कलात्मकतेचा सुंदर नजारा येथे पाहता येईल आपल्याला. प्रत्येक उद्यानात लहान मुलांसाठी खेळण्याचे साहित्य असतंच, पण येथे खास मोठ्या मुलांसाठीही, मोठ्या माणसांसाठीही खास झोपाळ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अगदी पाच मिनिटात आपण बसून आपले आपले झोका घेण्याची हौस पूर्ण करू शकतो येथे. निसर्गाच्या सानिध्यात, अगदी निसर्गाच्या कवेत राहून आपण झोका घेतो की काय असा सुंदर अनुभव येथे आपल्याला येऊ शकतो. आनंदी आनंद गडे म्हणजे आनंद नक्की काय असतो, निसर्गाच्या सानिध्यात राहून आनंद काय असतो तो आपल्याला येथे या फुलझाडांकडे पाहिल्यावरती मिळेल. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहून आपल्याला आनंद कसा मिळतो त्याचा प्रत्यक्ष त्याची प्रत्यक्ष अनुभूती येथे आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कृत्रिमरित्या तयार करण्यात आलेले हे एक तळं आहे आणि त्याच्या भोवताली हे पामवृक्ष लावण्यात आलेले आहेत. येणारे पर्यटक येथे फोटो काढल्याशिवाय त्यांचा मोह आवरत नाही. या वृक्षांच्या सभोवताली, वृक्षांच्या बाजूनेही सुंदर रंगाची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे, जेणेकरून अतिशय सुंदर असा हा तलावाचा किनारा निर्माण करण्यात आलेला आहे. सृष्टीचा अनमोल असा नजारा, सृष्टी आणि मानव यांच्या रंगसंगतीने अनमोल असा नजारा येथे आपल्याला पाहता येईल. लहान मुलांसाठी तयार करण्यात आलेले, खेळण्यासाठी तयार करण्यात आलेले सुंदर असे बगीचे आपण येथे पाहू शकता. विविध वृक्ष, विविध लावण्यात आलेले वृक्ष आणि त्यावरती केलेली रंगसंगती, विविध वृक्ष. मित्रांनो, मागच्या वेळेला आलो होतो, पावसाळ्यात आम्ही आलो होतो तेव्हा हे फक्त झाडांच्या कुंड्या दिसत होत्या. या हार्ट शेपवरती फक्त झाडाच्या कुंड्या दिसत होत्या. आता विविध प्रकारचे वृक्ष म्हणजे विविध फुलझाडे आता फुल फुललेले आहेत, आकार घेतलेला आहे त्या झाडांनी. तर सुंदर असा नजारा आपण पाहू शकतो. अतिशय कलात्मकरित्या सजवलेले हे विविध कुंड्या आहेत. त्या कुंड्या या हार्ट शेपच्या कमानीवरती लावलेले आहेत. अतिशय सुंदररित्या कलात्मकरित्या सजवलेले हे या कुंड्या आहेत, आपण पाहू शकता.
अतिशय सुंदर अशा सजवलेल्या कमानी आणि त्यामुळे पर्यटकांचाही मोह आवरत नाही फोटो काढण्यासाठी. लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत अतिशय सुंदररित्या आनंद घेत असलेले हे सगळे पर्यटक आहेत. विविध दगड अगदी एकावर एक कलात्मकरित्या रचलेले आहेत, इथे आपल्याला पाहता येतील. निसर्ग आणि मानवाची कलात्मकता याचा सुंदर असा जोड येथे या बागेकडे पाहून आपल्याला पाहता येईल. सृष्टीचा सुंदर हा असा नजारा आहे, त्याबरोबर त्याला कलात्मकची कलात्मकतेची जोड म्हणून हा बनवलेला एक सुंदर असा कारंजा आपण पाहू शकता. मित्रांनो, कारंजांचा इतिहास आपण फार पूर्वीपासून पाहत आलेलो आहोत. त्या काळी राजे महाराजे यांच्या राजवाड्यासमोर राजवाड्यामध्ये पाण्याचा विशिष्ट दाबाचा वापर करून हे कारंजे निर्माण करण्यात येतच होते आणि आत्ता येथे विविध टेक्नॉलॉजीचा वापर करून सुंदररित्या बनवण्यात आलेले हे कारंजे आपण पाहू शकता. खास तुमच्यासाठी, माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी सुंदर असा हा कारंजाचा नजारा. अतिशय मनाला मोहून टाकणारे, सुश दृष्टीला मोहून टाकणारे हे कारंजे.
मनाला मोहून टाकणारा हा आजूबाजूचा परिसर, त्यात पर्यटकांची लाभलेली साथ, सुंदर असा नजारा. मित्रांनो, जर तुम्ही नवी मुंबई परिसरात आलात, ulwe परिसरात आलात तर या बागेला नक्की भेट द्या. बामणडोंगरी स्टेशन आहे, तिथून हाकेच्या अंतरावर म्हणजे जवळजवळ चार किलोमीटर अंतरावरती हा परिसर वस वसलेला आहे. सुंदर असा वसवलेला हा परिसर रामशेठ ठाकूर यांच्या संकल्पनेतून साकार झालेली ही सुंदर अशी बाग आपण पाहू शकता. मित्रांनो, निसर्गाला कलात्मकतेची जोड दिली तर भव्य दिव्य सुंदर असं स्वप्न साकार होऊ शकतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही तयार करण्यात आलेली बाग. विज्ञान, टेक्नॉलॉजी आणि निसर्ग यांचा मेळ घालून बनवलेली सुंदर अशी ही बाग म्हणजे कलात्मकतेचा, मानवाच्या कलात्मकतेचा एक सुंदर असा हा नमुना आहे. येथे आल्यानंतरच तुम्हाला या बागेची भव्य दिव्यता आणि सुंदरता दिसू शकते. तर मित्रांनो, खास तुमच्यासाठी ही क्षणचित्र आहेत जी माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी ही तयार करण्यात आलेली क्षणचित्र आहेत. खास तुम्ही घरी बसूनही या बागेचा अनुभव घ्याव घे-, घेता यावा तुम्हाला, यासाठी मी ही खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, मी जुलैमध्ये या बागेमध्ये आलो होतो. त्यावेळचा निसर्ग, त्यावेळची रंगसंगती, त्यावेळचा जो आलेला होता बहर आणि आताचा आलेला बहर यात खूप फरक फरक आहे. त्यावेळी ज्या कुंड्या सजवलेल्या होत्या त्या छोट्या छोट्या होत्या, त्याचे वृक्ष हे छोटे छोटे होते, फुले नव्हती तेव्हा. पण आताही अतिशय सुंदररित्या फुलाने बहरलेले वृक्ष आहेत आणि त्यांचा सुंदर असा मेळ आपण पाहू शकता. बच्चे कंपनी ही खुश झालेली आहेत. त्यांना सुंदर अशा निसर्गाची सफर घडून आल्यामुळे, सुंदर अशी सफर घडल्यामुळे बच्चे कंपनी खुश झाली आहे. मित्रांनो, आनंदी आनंद गळे इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायुसंगे मोद फिरे, ही या हे जे गाणं आहे ते गाणे आपल्याला येथे आल्यानंतर त्या गाण्याची सुंदर अशी अनुभूती झाल्याशिवाय राहणार नाहीत. अगदी माडाचे वृक्ष आहेत, त्यांना विविध रोषणाईने सजवलेले आपण पाहता येईल. मी मगाशीच म्हटलं होतो, सृष्टीचा निसर्गाचा चमत्कार आणि त्याला मानवाची कलात्मकतेची जोड यांचा सुंदर असा मेळ या बागेमध्ये करण्यात आलेला आहे, बागेमध्ये घालून देण्यात आलेला आहे. सृष्टीचा सुंदर असा नजारा आपण पाहू शकता. वाऱ्याची वाऱ्याची सुंदर अशी झुळूक आणि त्याने हलणारे वृक्ष आणि त्या वृक्षावरती केलेली ही जी विद्युत रोषणाई ते आपले डोळ्याची पारणे फेडणारे आहेत. सुंदर अशा परिसराची परत एकदा झलक खास तुमच्यासाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिवारांनाही दाखवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या निसर्गाच्या चमत्काराचा, निसर्ग आणि मानव मानवाची कलात्मकता या चमत्काराचा लाभ घेता येईल. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तुम्हीही तुमच्या मित्रपरिवारांसह घर बसल्या या बागेचा बागेची सफर करू शकता. आणि आता आम्ही बागेच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत. खास मुलांसाठी आवडीचा विषय असलेला हा खाऊ पॉईंट, खाऊ गल्ली अतिशय सुंदररित्या स्टॉल लावण्यात आलेले आहेत. स्वच्छ असा परिसर आहेत आणि या उद्यानाशेजारी जे आजूबाजूला गावं आहेत त्या गावातील लोकांसाठी येथे रोजगाराचं साधन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या आजूबाजूच्या परिसरातील जे गाव आहेत त्या गावातील लोकांनी विविध प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. वडापाव, भजीपाव, सुंदररित्या विविध पदार्थ, महाराष्ट्रीयन पदार्थ येथे सुंदररित्या तयार करण्यात आलेले आहेत. आम्ही त्या.